नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई दोन्ही गाई पाहिल्यावर आहे. यांची दूध देण्याची क्षमता पहिल्या वेताला बावीस ते चोवीस लिटर आहे. प्युअर याच्या टॉप क्वालिटीमध्ये दोन्ही गाई आहेत. दोन्ही गाई टॉप क्वालिटीमध्ये आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी संपर्क करू शकता. तुम्हाला सडाच्या वांग्याच्या बोलीत लोणी मार्केट येथे गाय खरेदी करून मिळेल.
कोणाला मारलं? हा, कोणला कोणा आला?
ज्यांना कोणाला क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी संपर्क करू शकता. तुम्हाला चांगल्यात चांगली गाय लोणी मार्केट येथे एकदम योग्य दरात व खात्रीशीर गाय खरेदी करून मिळेल. गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या. नांद करते गाय लोणी मार्केट येथे गाय खरेदी करण्यासाठी यावंच लागतं, टॉपचा माल घ्यावाच लागतो. एक वेळा अवश्य भेट घ्या.
गोड्याची किती एक एकदा
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे लोणी मार्केट येथे. ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी संपर्क करू शकता.
दोन तारखे
दोन्ही गाई क्वालिटीमध्ये.
जमण्याचं काम होईल ना. असं उभा.
बाबा सोमवारी झालेली.
या दिवसाची गाडी घेत आम्ही.
ए मामा.
घाण बघा घाण.